हा, रोल रेडी सर.
आपल्याकडे नांदेड श- सिटीच्या हद्दीमध्ये त्या सोसायटीमध्ये राहणारा एक व्यक्ती आहे. तो बुधवार पेठेत अ, तेरा तारखेला गेला होता संध्याकाळी पहाटे अ, दीड वाजता. त्या दरम्यान त्या ठिकाणी दोन यातले जे आरोपी आहेत, Ayush Chougule आणि अ, Sadaf Pathan, हे दोन व्यक्ती वाकडचे आहेत. त्या ठिकाणी ते त्याला भेटल्या आणि हा जो नांदेड सिटीतला व्यक्ती आहे जो त्या बुधवार पेठेत गेला होता, तर त्यांनी त्याला वीस हजार रुपये द्यायचं अ, सांगून नंतर तो परत अ, नांदेड सिटीमध्ये आला असता ते दोन्ही व्यक्ती जे आहेत, अ, चौगुले आणि पठाण, या दोन्ही व्यक्तींनी त्याचा पाठलाग करून, पाठलाग करण्यापेक्षा त्या सोसायटीमध्ये तो आला, वरती जाऊन त्याला त्या ठिकाणी ब्लॅकमेल केलं. ब्लॅकमेल करू आणि तुझं नाव इकडे जावं पाठवलं तिकडे पाठवलं असं म्हणून ब्लॅकमेल करून त्याच्याकडून वीस हजार रुपयाची मागणी केली. त्यावरून ना-, नांदेड सिटी पोलीस स्टेशनला, अ, काल हा, अ, खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये, अ, पुढचा तपास जो आहे नांदेड सिटी पोलीस स्टेशन करत आहे.
याच्यामध्ये अं, आबरू नुकसानी होतील अशा प्रकारची त्याला धमकी दिली.
नाही, त्याला खंड त्याला खंडणीचा ताबीचा प्रकार आहे. म्हणजे त्याचं नाव कुठे सांगेल किंवा त्याचं डिस्क्लोज होईल याची भीती दाखवून त्याच्याकडून ते खंडणी करण्याचा प्रकार होता. त्यानुसार तो खंडणीचा, अ, गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत, आरोपी निष्पन्न आहेत आणि चौकशी करून तेरा तारखेची घटना आहे, नंतर मधल्या काळामध्ये आरोपी निष्पन्न करून तो गुन्हा दाखल करून पुढचा तपास जो आहे ते पोलीस करत आहेत.
सर, आरोपींचं बॅकग्राऊंड काय आहे? त्याच्या आधी पण त्यांनी असे काही प्रकार केले का?
हे दोन्ही पण जे आहेत आरोपी ते बुधवार पेठेमध्ये सापडलेले आहे. म्हणजे हा जो आहे Ayush Chougule आणि Sadaf Pathan, एक एकाचं वय बावीस आणि एकाचं एकवीस वर्ष आहे. हे राहणारे आहेत वाकडचे, वाकड पुलीच्या त्या भागामध्ये किंवा त्या आसपास राहतात ते. ते या ठिकाणी ते कदाचित नेहमी त्या ठिकाणी जात असतील आणि असे काही म, जर सापडले कोणी व्यक्ती त्रयस्थ किंवा अनोळखी, त्यांना त्या याचा म, फायदा घेऊन बुधवार पेठेत जातो, त्या एका गोष्टीचा फायदा घेऊन त्याला ते ब्लॅकमेल करत असतील. परंतु आपल्याकडे ही घटना रिपोर्ट झाल्यानंतर तो गुन्हा दाखल करून हे आरोपी पण निष्पन्न झाले, याच्यामध्ये त्यांना ताब्यात पण घेतले आहे आणि पुढची नोटीस वगैरे देऊन पुढचा तपास याच्या या ठिकाणी सुरू आहे.
सर, यांचं बॅकग्राऊंड काय आहे? काय करतात?
काही करत हे कामधंदा काही करत नाही, असेच म्हणजे अनएम्प्लॉईड आहे असं आपण म्हणू शकतो.
फोटो व्हिडिओ काढायचे काही तिकडे बुधवार पेठेत बाकी ज्यांना ब्लॅकमेल करायचे त्यांचे आले ते फोटो व्हिडिओ काय काढत होते?
नाही, अजून तर त्यांनी काय तसं काय सांगितलं नाही, परंतु हे त्याला वीस हजार देतो, परंतु तो त्याला काय काही गोष्टी झाल्या नसल्या त्यामुळे तो इकडे परत आला. पण त्यांनी त्याचा, त्याचा पाठलाग करून किंवा त्याला ट्रेस करून त्या ठिकाणी सोसायटीमध्ये वरच्या मजल्यापर्यंत ते लोक गेले आणि त्याच्यामुळे आणि त्याला परत धमकी देऊन धमकी म्हणण्या धमकी देऊन किंवा त्याला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे उकळण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.